एडवोकेट परवेझ सनदी व एडवोकेट देवाशिष बोहरा असोसिएटच्या कार्यालयाचं शानदार उद्घाटन. मुंबई उच्च न्यायालयाचे वकील ॲडव्होकेट परवेझ पापालाल संधी व देवाशिष महेश बोहरा यांच्या इचलकरंजी शहरातील झेंडा चौक येथील नूतन ऑफिसचं उद्घाटन मुंबई येथील विशेष सरकारी वकील तथा मुंबई हायकोर्टाचे सिनियर ॲडव्होकेट श्री अमीन सोलकर, मिसबा सोलकर व माननीय आमदार सुरेशरावजी हळवणकर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. सदर कार्यक्रमावेळी इचलकरंजी बार असोसिएशनचे ज्येष्ठ वकील व्ही पी चुडमुंगे, इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष आर आर तोष्णीवाल, ज्येष्ठ advocate R V Mudgal, advocate S N Mudgal, नूतन न्यायाधीश नंदिता मुथा, advocate B D Joshi, advocate S Sanjay Gajbi, advocate Irfan Jamadar, advocate D M Latke, advocate M U Jamkhandi, advocate Rahul Katkar, advocate N K Dhoot, advocate S D Patil, advocate S S Joshi, advocate N K Ladda, advocate Rafiq Shaikh, advocate P N Sharma, advocate Deepali Hanbar, advocate Mahesh Kamble, माननीय नगर माजी नगरसेवक तानाजी पवार, संजय कांबळे, मा- मारुती पाथरवट, दीपक ढेरे, जहांगीर पट्टेकरी, बाळसो माने, मनोज हिंगमिरे, संजय तेलनाडे, सुनील तेलनाडे, अहमद मुजावर, नरसिंह पारीख, गोविंदराव हायस्कूलचे चेअरमन श्रीनिवास बोहरा, वेलजी पटेल, समीर भोकरे, रहीम शेख, अल्ताफ नायकवडी, दस्तगीर शेख, ओमजी पटेल, मुनीर जमादार, गजानन शिरगावे, आयकर विभागाचे अधिकारी श्री पठाण, राजू लोकरे, अमित तबंदकर, सदा मलाबधे, भारतीय जनता पक्षाचे बाळासाहेब माने, श्री स्वामी समर्थ पेट्रोलिंगचे प्रॉपरायटर अनिता गभाले मॅडम, मिलिंद कोले, भारतीय जनता युवा मोर्चा अध्यक्ष जयेश बुगड, शंतनू पवार, मुसा खलिफा, नूर मोहम्मद मुजावर, मेहबूब शेख, राजू करजगर, उपसरपंच सुनील कडप्पा, कबनूरचे तलाठी किशोर पाटील, इक्बाल संधी, महेश कांबळे आदी मान्यवर तसेच अनेक मान्यवर वकील मंडळी, मित्रमंडळी, नेते मंडळी व परिवार उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते कार्यालयाचं उद्घाटन करण्यात येणार होतं. तथापि प्रमुख पाहुणे अमन सोलकर साहेब व सुरेशराव हळवणकर साहेब यांनी ज्यांच्यासाठी कार्यालयाचं उद्घाटन करायचं होतं त्यांच्या वडिलांनाच, ॲडव्होकेट परवेजचे वडील पापालाल संधी, ॲडव्होकेट देवाशिषचे वडील महेश बोहरा यांना बोलावून त्यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करायला लावलं. प्रमुख पाहुण्यांच्या या विचारानं अनेक जण भारावून गेले आणि त्यामुळे काही काळ अनेक जण भावनाविवश झाले होते.